नमस्कार. आज आपण एका अत्यंत सुंदर आणि अम, खूप खोल अशा विषयावर बोलणार आहोत. भगवद्गीतेतला दहावा अध्याय, विभूती योग.
हो, विभूती योग.
आणि आपल्याकडे जी माहिती आहे ती मुख्यतः ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत जो याचा अर्थ उलगडून सांगितलाय त्यावर आधारलेली आहे.
अगदी. हा अध्याय म्हणजे खरं तर त्या मोठ्या अफाट परमात्म्याच्या स्वरूपाची एक झलकच आहे.
बरोबर. आणि सुरुवात होते ती अर्जुनाच्या एका प्रश्नाने. तो थोडा म्हणजे गोंधळलेला आहे की देवाचं रूप तर अनंत आहे, मग मग मी नक्की कशावर लक्ष देऊ, कसं ओळखू तुम्हाला?
हां. बरोबर, हा प्रश्न खूप स्वाभाविक आहे.
ज्ञानेश्वरीतली ओवी पण हेच म्हणते, काय सांगुनी तू आपुली विभूती, तयानेची मी तुझ ओळखावा. म्हणजे तुमच्या विभूती सांगा, त्याने मी तुम्हाला ओळखेन.
हो.
चला, याच प्रश्नावर आणि श्रीकृष्णाच्या उत्तरावर आज आपण बोलूया.
नक्कीच. आणि हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, कारण परमात्मा म्हणजे काय, तर अनंत, अमूर्त, सगळीकडे असलेला. मग आपल्यासारख्या सामान्य माणसांनी आपल्या मर्यादित बुद्धीने त्याला कसं समजून घ्यायचं, हा नेहमीचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि इथेच श्रीकृष्ण आपल्याला मार्ग दाखवतात. ते आधी मान्य करतात की हो, माझ्या विभूती खरं तर अनंत आहेत, त्या मोजताच येणार नाहीत.
हम्म.
तरीही ते म्हणतात की मी काही प्रमुख, काही प्रातिनिधिक विभूती तुला सांगतो.
हम्म.
कशासाठी? तर त्या उदाहरणांवरून, त्या प्रतीकांवरून अर्जुनाला आणि आपल्यालाही त्या अमूर्त परमात्म्याची थोडी कल्पना यावी, त्याची भव्यता समजावी.
अच्छा.
हाच आपल्या आजच्या चर्चेचा, काय म्हणतात त्याला, केंद्रबिंदू आहे.
बरोबर. आणि श्रीकृष्ण सुरुवातच करतात हे सांगून की अर्जुना, माझ्या विभूतींना अंत नाही.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
कारण ते लगेच स्पष्ट करतात की मी जे सांगणार आहे ती काय पूर्ण लिस्ट नाहीये, ही फक्त काही उदाहरणं आहेत.
अगदी, दिशादर्शन आहे ते.
कारण त्यांचं खरं स्वरूप तर याहून खूप मोठं, विराट आहे.
हो, आणि इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. परमात्मा तर सगळीकडे आहेच, म्हणजे प्रत्येक कणात आहे, पण काही विशिष्ट ठिकाणी किंवा काही विशिष्ट रूपांमध्ये त्याचं अस्तित्व, त्याची शक्ती किंवा त्याचं सौंदर्य म्हणा, ते जास्त स्पष्टपणे जाणवतं.
हम्म.
या अशा विशेष रूपांना, या प्रकटीकरणांना विभूती असं म्हटलंय.
अच्छा, म्हणजे जणू काही हायलाईटसारखं.
हो, तसं म्हणता येईल. जणू त्या मोठ्या समुद्राच्या काही लक्षवेधी लाटा, ज्या आपल्याला पूर्ण समुद्राची कल्पना देतात.
आणि मग येतो तो इंटरेस्टिंग भाग, जिथे श्रीकृष्ण स्वतःला निसर्गातल्या मोठ्या गोष्टींशी जोडतात.
हो.
ते म्हणतात, तेजस्वी वस्तूंमध्ये मी सूर्य आहे, जो सगळ्या जगाला प्रकाश देतो.
बरोबर.
नक्षत्रांमध्ये रात्री शांतता देणारा चंद्रही मीच आहे.
हां.
शक्तीचा आणि उष्णतेचा स्रोत असलेला अग्नी मी आहे आणि नद्यांमध्ये जी श्रेष्ठ मानली जाते पवित्र गंगा, ती सुद्धा मीच आहे.
किती सुंदर उदाहरण आहेत.
ज्ञानेश्वरीतली ओवी पण हेच सांगते, सूर्य मी प्रकाश, चंद्र मी शीतल, गंगा मी पवित्र, अग्नी मी उष्णल. ज्ञानेश्वरीत पण हेच आहे. विष्णू देवांमध्ये, रुद्रांत शंकर, नारद ऋषींमध्ये, इंद्र मी सुरांवर.
हो, आणि या सगळ्या उदाहरणांमध्ये एक समान धागा दिसतोय बघा.
काय?
प्रत्येक गटातला जो श्रेष्ठ आहे किंवा प्रमुख आहे किंवा सगळ्यात महत्वाचा आहे, त्याच्याशी श्रीकृष्ण स्वतःला जोडत आहेत.
अच्छा, बरोबर. विष्णू पालनासाठी श्रेष्ठ, शंकर रुद्रांमध्ये श्रेष्ठ.
हो, नारद ऋषींमध्ये ज्ञानाने आणि भक्तीने श्रेष्ठ, इंद्र देवांचा राजा म्हणून श्रेष्ठ. यातून भगवंताचं सर्वश्रेष्ठत्व दिसून येतं आणि ते एकाच भूमिकेत अडकलेले नाहीत, तर सगळ्या श्रेष्ठांमध्ये तेच आहेत.
हे फारच महत्वाचं निरीक्षण आहे. म्हणजे श्रेष्ठत्व पण वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. पालन, संहार, ज्ञान, नेतृत्व आणि या सगळ्या श्रेष्ठांमध्ये भगवंत आहेत.
अगदी. आणि हाच विचार पुढे प्राण्यांच्या बाबतीत पण दिसतो.
हो, बरोबर. ते म्हणतात की फक्त देव आणि निसर्ग नाही, प्राण्यांमध्ये पण माझं विशेष रूप आहे.
हम्म.
पराक्रमी प्राण्यांमध्ये मी सिंह आहे, जो त्याच्या शौर्यासाठी ओळखला जातो, जंगलाचा राजा.
हं. हो, निर्भयतेचं प्रतीक.
पक्ष्यांमध्ये वेगवान आणि शक्तिशाली गरुड मी आहे, विष्णूचं वाहन.
हो.
सर्पांमध्ये वासुकी नाग मी आहे, जो नागलोकाचा राजा मानला जातो.
हम्म.
आणि ऋषींमध्ये कपिल मुनी मी आहे, जे ज्ञानासाठी, तत्वज्ञानासाठी ओळखले जातात.
पुन्हा तोच पॅटर्न दिसतोय, नाही का?
हो, प्रत्येक गटातला सर्वोच्च किंवा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण.
अगदी. सिंह म्हणजे केवळ शक्ती नाही, तर राजेपणा आणि धैर्य आहे. गरुड म्हणजे वेग, शक्ती आणि निष्ठा. वासुकीचं पण पुराणात खूप महत्व आहे. कपिल मुनी तर सांख्य दर्शनाचे प्रवर्तक.
हं.
यातून हे स्पष्ट होतं की भगवंताचं स्वरूप फक्त देवता किंवा निसर्गाच्या मोठ्या गोष्टींपुरतं नाही, तर प्राणी जगात आणि ज्ञानाच्या क्षेत्रातही ते श्रेष्ठ रूपात आहे.
म्हणजे जीवसृष्टीकडे सुद्धा आदराने बघायला हवा.
नक्कीच.
बरं, प्राणी आणि ज्योतानंतर आता येऊया आपल्यासाठी सगळ्यात जवळच्या विषयाकडे, माणूस, मानवामधल्या विभूती.
हो, आणि इथे थोडा वेगळा अँगल आहे.
कसा?
इथे श्रीकृष्ण व्यक्ती म्हणून नाही, तर गुणांच्या रूपात स्वतःला ओळख देतात.
अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे.
हो, ते म्हणतात, ज्ञानी लोकांमध्ये जे मूळ ज्ञान आहे, ती बुद्धी, ती प्रज्ञा मी आहे.
हम्म.
पराक्रमी शूर लोकांमध्ये जे सामर्थ्य किंवा तेज आहे, ते मी आहे.
सामर्थ्य.
राजांमध्ये किंवा नेतृत्वात जो न्याय असतो, ती न्यायबुद्धी मी आहे.
हम्म.
आणि जे लोक खरं बोलतात, सत्यासाठी जगतात, त्यांच्यातला सत्य हा गुण मी आहे.
अरे वा, म्हणजे अमूर्त गुणांशी जोडलंय स्वतःला.
अगदी. ज्ञानेश्वरीतली ओवी किती सुंदर आहे. ज्ञान मी ज्ञानींमध्ये, सत्य मी सत्यवचनी, सामर्थ्य मी वीरांमध्ये, धर्म मी सज्जनी.
अप्रतिम.
आणि हा मुद्दा खरंच खूप विचार करायला लावणार आहे, कारण इथे व्यक्तीच्या पलीकडे जाऊन गुणांमध्ये ईश्वरत्व पाहिलं जातंय.
हो ना.
ज्ञान, सामर्थ्य, न्याय, सत्य हे गुण माणसात दिसतात.
हा.
याचा अर्थ काय, तर माणसातले जे चांगले गुण आहेत, चांगली शक्ती आहे, चांगल्या प्रवृत्ती आहेत, त्यात पण देवाचा अंश आहे.
हं. म्हणजे ते केवळ आपले प्रयत्न नाहीत?
ते केवळ मानवी प्रयत्न नाहीत, तर ते भगवंताचंच एक प्रकटीकरण आहे असं ते सांगतात. म्हणजे आपल्यातल्या आणि इतरांतल्या चांगुलपणाकडे आपण अधिक आदराने बघू शकतो.
हो, सद्गुणांचं महत्त्व खूप वाढतं यामुळे.
अगदी. सद्गुणांची जोपासना करणं म्हणजे एका अर्थाने देवाचीच उपासना करणं.
मानवी गुणांना थेट दैवी पातळीवर नेलंय इथे.
ज्ञान मिळवणं, शूर असणं, न्यायी असणं, खरं बोलणं हे फक्त सामाजिक गुण नाहीत, तर देवाच्या विभूती आहेत.
बरोबर.
आणि मग या सगळ्या उदाहरणांनंतर श्रीकृष्ण काय म्हणतात? ते या सगळ्याचा जणू सारांश काढतात.
काय म्हणतात?
ते अर्जुनाला पुन्हा आठवण करून देतात. अर्जुना, मी आधीच सांगितलं, माझ्या विभूती अनंत आहेत, मोजता येणार नाहीत.
हं.
पण हे लक्षात ठेव की मी या सगळ्या विश्वाचं बीज आहे.
बीज म्हणजे मूळ कारण.
व मूळ कारण, उगमस्थान. प्रत्येक वस्तू, जिवंत किंवा निर्जीव, ती माझ्यामुळेच आहे. माझ्याशिवाय काहीही अस्तित्वात नाही. आणि खरं तर हे जे सगळं जग, हे जे विश्व तुला दिसतंय ना, ते माझ्या केवळ एका लहानशा अंशाने मी व्यापले आहे आणि आधारलेलं आहे.
हां. फक्त एका अंशाने.
हो. ज्ञानेश्वरीतली ओवी हाच विराटभाव सांगते. माझ्या एका अंशे व्यापिले त्रिलोकी, विभूती अनंता सांगणे न शक्य.
बापरे, म्हणजे फक्त एका भागाने हे सगळं विश्व व्यापलंय. मग पूर्ण स्वरूप किती अफाट असेल?
कल्पनाच करता येत नाही.
म्हणजे ही जी सगळी उदाहरणं दिली, सूर्य, चंद्र, गंगा, सिंह, विष्णू, शंकर, ज्ञान, सामर्थ्य, ही फक्त झलक आहेत, त्या विराट सत्याकडे बोट दाखवणारी चिन्ह आहेत.
अगदी बरोबर. या विभूती म्हणजे काय, तर त्या अनंत न दिसणाऱ्या परमात्म्याकडे निर्देश करणारे तेजस्वी बिंदू आहेत.
अच्छा.
जसे आकाशातले तारे आपल्याला त्या मोठ्या अवकाशाची कल्पना देतात, तशा या विभूती आपल्याला त्या परमतत्वाची जाणीव करून देतात. त्यांचं चिंतन केल्याने, त्यांच्यातलं ईश्वरत्व ओळखल्याने आपल्याला त्या परमात्म्याच्या सर्वव्यापी स्वरूपाची जाणीव व्हायला मदत होते.
म्हणजे ही फक्त लिस्ट नाही, तर देवाला समजून घ्यायची साधनं आहेत.
अगदी. त्या विभूतींमध्ये त्या मूळ सोर्सचं, त्या मूळ तत्वाचं प्रतिबिंब दिसतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण पाहिलं की श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नाला कसं उत्तर देतात. ते सांगतात की मी तर सगळीकडेच आहे, पण काही विशेष रूपं, काही विशेष गुण माझ्या विभूती म्हणून जास्त स्पष्ट दिसतात, जाणवतात.
हो.
सूर्य, चंद्र, गंगा, सिंह, विष्णू, शंकर, नारद आणि महत्त्वाचं म्हणजे माणसातलं ज्ञान, सामर्थ्य, न्याय, सत्य हे सगळं देवच आहे.
हो, ही सगळी त्याचीच रूपं आहेत, त्याचं वैभव आहे.
आणि आपल्या माहितीच्या स्रोतांमध्ये शेवटी समुद्राचं आणि लाटेचं एक सुंदर उदाहरण दिलंय, जे ज्ञानेश्वरीत पण येतं.
हो, ते खूप छान आहे.
जसं प्रत्येक लहान मोठ्या लाटेत तोच समुद्र असतो, लाट समुद्रापेक्षा वेगळी नसते.
अगदी.
तसंच प्रत्येक विभूतीमध्ये तोच एक ईश्वर आहे. विभूती वेगळी आणि ईश्वर वेगळा असं नाहीये.
बरोबर. विभूती हे ईश्वराचंच रूप आहे.
आणि ज्ञानेश्वरीच्या आधारावर जे आपल्या स्रोतात म्हटले त्याचा पुन्हा एकदा विचार करूया.
सर्व विश्व ईश्वराने व्यापलेलं आहे. विभूती पाहून ईश्वराला ओळखा आणि भक्तीने त्याचं स्मरण करा.
हो, हेच या विभूती योगाचं सार आहे.
या विभूती म्हणजे फक्त कौतुकाची गोष्ट नाहीत, तर त्या ईश्वराला ओळखण्याची आणि त्याच्याशी कनेक्ट होण्याची माध्यम आहेत.
हो, ते आपल्याला आठवण करून देतात की देव फक्त देवळात किंवा मूर्तीत नाहीये. तो निसर्गात आहे, प्राण्यांमध्ये आहे, माणसांमध्ये आहे, चांगल्या गुणांमध्ये आहे, सगळीकडे आहे.
हम्म.
या विभूतींच्या चिंतनाने, त्यांच्यातल्या देवत्वाला ओळखल्याने आपल्याला त्या परमात्म्याची सर्वव्यापकता अनुभवता येते. ही एक दृष्टी आहे, जगाकडे बघण्याचा एक वेगळा, अधिक चांगला मार्ग आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो आपल्या श्रोत्यांनी पण करावा.
काय?
समजा आपण हा पूर्णपणे धार्मिक किंवा आध्यात्मिक संदर्भ बाजूला ठेवला क्षणभर, तरीसुद्धा आपल्या रोजच्या जगात, निसर्गात ज्या अद्भुत गोष्टी दिसतात, सूर्याचं उगवणं, फूल उमलणं, समुद्राची विशालता किंवा माणसांमध्ये जे विशेष गुण दिसतात, कुणाचं तरी अफाट ज्ञान, कुणाचं तरी धाडस, कुणाची तरी सेवावृत्ती, कलाकाराची प्रतिभा, या सगळ्या गोष्टी ज्यांना आपण आजकाल उत्कृष्टता किंवा विशेष प्रतिभा म्हणू शकतो आणि ज्याला इथे विभूती म्हटलंय, तर या गोष्टींमध्ये जर आपण काहीतरी दिव्य, विशेष, आदरणीय किंवा प्रेरणा देणारं पाहिलं आणि त्यामागे काहीतरी मोठं तत्व आहे असं मानलं, तर आपल्या जगाकडे, निसर्गाकडे आणि माणसांकडे बघण्याचा दृष्टिकोन किती बदलेल.
बरं. हम्म. हो हो. हम्म. हम्म. खरंय.
कदाचित आपण जास्त सकारात्मक होऊ, जास्त कृतज्ञ होऊ, जास्त विनम्र होऊ.
हम्म. हम्म. येस.
यावर नक्कीच विचार करायला हरकत नाही.